नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर RKITI YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण जे यूट्यूब चॅनल, या यूट्यूब चॅनलचा उपयोग काय होणार आहे, तर आपण बघतो की महाराष्ट्रातील तमाम भरपूर ITI करणारे विद्यार्थी आहेत, तर त्यांच्यापर्यंत हा आपला व्हिडिओ जाऊ द्या. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग आपल्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे, तर आपण बघतो की ITI करून घरी बसणारे भरपूर विद्यार्थी आपल्याला दिसून येतात, भरपूर मुलं दिसून येतात महाराष्ट्रामध्ये. तर मग महाराष्ट्रामध्ये काय आहे नेमकं असं की काय महाराष्ट्रामधल्या मुलांना हार्डवर्क करण्याची जी सवय आहे ती कमी आहे. आपण बघतो की आपल्या इकडे जे प्रोजेक्ट चालतात, जे मोठमोठे प्रोजेक्ट्स असतात, टाटा, त्यानंतर अदानी, अशा यांचे जे प्रोजेक्ट्स असतात त्यांच्यामध्ये काम करणारे कोण आहेत, तर ITIचेच विद्यार्थी आहेत. पण ते कुठले आहेत, तर ते बाहेर राज्यातून आलेले आहेत. मग आपल्या इथे ITI केलेले विद्यार्थी नाही आहेत का, तर आहेत, पण काय आहे, त्यांना स्किल नाही आहे, त्यांना स्किल डेव्हलप झालेलं नाही आहे, त्यांचं हार्डवर्क करण्याची क्षमता नाही आहे. तर मग हे कधी कधी शिकणार आहेत, तर मग अशाच वेगवेगळे जे अपडेट्स त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, त्याचबरोबर काय घरी बसून सुद्धा आपण आपल्या घरचे सुद्धा मेंटेनन्स आपण कसं शिकलं पाहिजे, त्यानंतर ITIमध्ये काय चालते, वर्षभराचा प्रोजेक्ट्स काय असतो, त्यानंतर त्याचे ट्रेड, त्या ट्रेडमध्ये होणारे प्रॅक्टिकल्स, त्यानंतर थेरॉटिकल जे नॉलेज आहे ते आपण या व्हिडिओद्वारे आपण शिकणार आहोत. मग याने काय होणार आहे की काय, तर प्रत्येक विद्यार्थी हा काय त्याला योग्य ते नॉलेज, योग्य ते अपडेट्स आणि योग्य ते मार्गदर्शक आपल्या चॅनलद्वारे त्यांना मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी व त्यांच्या भविष्याच्या विचार करून हा चॅनल बनवला गेलेला आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो प्रत्येक महाराष्ट्रातील ITI करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण की त्यांना काय आपल्या चॅनलशी जुडून वेगवेगळे नवीन अपडेट्स, वेगवेगळे प्रोजेक्ट्स, वेगवेगळे त्यानंतर तुमचं जे मेंटेनन्स आहे, जसे की आता शेतकरी मित्रांनीसुद्धा याच्यामध्ये काय सहभागी झालं तर काय त्यांच्यामध्ये जे मेंटेनन्स असते, छोटं छोटं मेंटेनन्स, त्यासाठी त्यांना टेक्निशियन लावायला पुरत नाही आहे. मग काय होते की योग्य ती माहिती, योग्य ती कनेक्शन हे आपल्या यूट्यूब चॅनलला आपण दाखवू शकतो. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की तुम्हाला नेमकं काय हवं आहे, कोणता कंटेंट हवा आहे, तो आपण अवेलेबल करून देऊया. ठीक आहे. तर जसं की आपण बघतो की शेतकरी मित्रांसाठी जसं की मोटर जळाली तर मग कशी चेक करायची, तर त्यानंतर स्टार्टरचे कनेक्शन कसे करायचे, स्टार्टर आवाज देत आहे तर त्याचं योग्य ते मेंटेनन्स कसं करायचं, त्यानंतर कॅपॅसिटर कसे जोडायचे, त्यानंतर काय ऑटो स्विच कसं जोडायचं, हे बरेच क्वेश्चन आहेत. हे काय तर शेतकरी मित्र जो आहे तो टेक्निशियन लावून काम करू शकत नाही आणि स्वतःलाही जमत नाही. मग त्याने अशा वेळी काय करायचं, तर त्याचा वेळ आणि पैसा दोन्हीही बचत होण्यासाठी आपल्या चॅनलची त्यांना मदत होणार आहे. ठीक आहे. तर अशाच महाराष्ट्रातील ITI करणाऱ्या तशाच होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा. नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, त्यानंतर या व्हिडिओला जास्तीत जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आणि हा तर मराठीमधून जो मी व्हिडिओ बनवत आहे त्याचं एकच कारण आहे की प्रत्येक महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांपर्यंत तसेच शेतकरी बांधवांपर्यंत तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तींपर्यंत आपले हे व्हिडिओ गेले पाहिजे आणि ITIबद्दल, ITIमध्ये काय चालते, ITI related, त्यानंतर ITI केल्यानंतर काय फायदा होते याचं पूर्ण अपडेट्स हे महाराष्ट्रातील प्रत्येक गावापर्यंत हे नॉलेज पोहोचलं गेलं पाहिजे आणि योग्य ती माहिती त्यांना मिळाली पाहिजे. हेच आपल्या चॅनल खोलण्याचा उद्देश आहे. तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. काही अडचणी असतील तर नक्कीच आपण त्या सोडवण्याचा आपण व्हिडिओद्वारे प्रयत्न करत जाऊ. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.